जंगलमोती शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेड निघोज या संस्थेचा उद्घाटन समारंभ आमदार बच्चूभाऊ कडू आणि सिने अभिनेते भारत गणेशपुरे यांच्या हस्ते संपन्न झालाय. संस्थेचे संस्थापक संदीपजी हळकुंडे यांनी यावेळी संस्थेच्या उभारणीचा उद्देश स्पष्ट केला. जंगलमोती शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेड निघोज या संस्थेचा उद्घाटन समारंभ मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न झालाय. या संस्थेचे संस्थापक संदीपजी हळकुंडे यांच्या 2 ते 3 वर्षांच्या अथक परिश्रमानंतर या संस्थेची उभारणी झाली आहे. शेतकऱ्याला आपल्या मालाचा चांगला बाजारभाव जर मिळाला तर शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ येणार नाही. या हेतूनं संदीप हळकुंडे यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीनं या संस्थेची उभारणी केली आहे. विषमुक्त भाजीपाला तयार करून संपूर्ण भारत देशामध्ये वितरित करणं, छोट्या मोठ्या शेतकऱ्यांना एकत्रित करून मागणीनुसार फळभाज्या तयार करणं, ग्राहक आणि शेतकरी यांच्यामधील दलाल कमी करून गैरसमज दूर करणं, देशात आणि विदेशामध्ये शेतीमाल पॅकिंग करून पाठवणं, शेतकऱ्यांचे उत्पन्न आणि उत्पादन डबल आणि त्यापेक्षा जास्त करणं, शेतकऱ्यांच्या शेतीवरती जाऊन शेतीविषयक सल्ला देणं, या कंपनीमार्फत शेतकऱ्यांच्या हजारो मुलामुलींना रोजगार उपलब्ध करून देणं आदी उद्दिष्ट ठेवून या कंपनीची सुरुवात करण्यात आली आहे. या कंपनीचं उद्घाटन आमदार बच्चूभाऊ कडू आणि सिने अभिनेते भारत गणेशपुरे यांच्या हस्ते संपन्न झालंय. या कार्यक्रमासाठी जंगलमोती शेतकरी उत्पादक कंपनीचे संस्थापक संदीप हळकुंडे, मार्गदर्शक शिवाजी शंकर, कैलास पवार आणि सर्व संचालक यांनी अथक परिश्रम घेतलेत.
मला वाटतं मेक इन इंडिया आणि मेड इन इंडिया ही घोषणा केंद्र सरकारची होती, मोदीजीने केले होते. पण मेक इन इंडिया आणि मेड इन इंडियामध्ये निधी किती उपलब्ध, तरतूद किती ठेवली. तर असे जेव्हा शेतकरी हायटेक टेक्नॉलॉजीकडे जातं आणि त्या पद्धतीनं माध्यमातून शेतीचा एक वेगळा विकास करण्याचा प्रयत्न करतं, तेव्हा त्याच्यासाठी बजेट असलं पाहिजे आणि मग तशा पद्धतीनं समोर गेलं पाहिजे. म्हणजे एका इकडे भाव देता येत नसेल तर विविध कंपनीच्या माध्यमातून, विविध टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून एखादा शेतकरी समोर येत असेल तर सरकार म्हणून सरकारनं त्याची जबाबदारी स्वीकारणं गरजेचं आहे. त्यासाठी सरकारनं पावलं उचलले पाहिजे. हे सगळे प्रश्न घेऊन आला टाईम तर विधानसभेत सुद्धा कसं मांडता येईल ते आपण पाहू. पण मला अतिशय आनंद आहे का नवीन विचारधारा घेऊन, नवीन तंत्र म्हणजे यांत्रिकीकरण करून जे शेतकरी समोर येतं त्याला खरंच आम्ही सलाम करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि शुभेच्छा सुद्धा देतो.
वाईज काम कार्यक्रम असतं. पण संदीप भाऊ, तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो की ही उपक्रम तुम्ही राबवताय शेतकऱ्यांना एकत्र आणून. कारण मध्यंतरी म्हणजे मी मुंबईत राहतो, काय होतं प्रॉब्लेम असा होतो की आता मी गावचा पण आहे आणि मी शहराचा पण आहे. म्हणजे आता लहानपण आमचं गावी गेलं आणि आता शहरात गेलं. आता आम्हाला प्रॉब्लेम असा होते की आता आम्ही काही व्हिडिओ पाहतो शेतकऱ्याचे, बाबा ह्या शेतकऱ्याचं पिकलं नाही, त्यानं स्वतःच पीक कापून टाकलं, त्यानं कांदेच फेकून दिले, असे व्हिडिओ फक्त आम्ही पाहतो.
पण प्रॉब्लेम असा होते की आम्हाला असा प्रश्न पडते की अरे यार, हे शेतकरी म्हणून राहिले की आता ह्यांनी 3 रुपये किलोचाच कांदा विकला, 4 रुपये किलोचाच कांदा विकला, म्हणजे कितीही कितीही डाऊन झाला शेतकऱ्याचा मालाचा भाव तरी आमच्या पल्ले म्हणजे शहरातल्या लोकांच्या पल्ले तो 30-40च्या खाली येत नाही भाऊ. तुम्ही तुमचा माल फेका तर तुम्ही काही करा, म्हणजे काय हे मधलं जाते कुठं याचा काहीतरी विचार केला पाहिजे.
तिचा विषय जर म्हटला तर आमच्या या निघोज पारनेर तालुक्यात सगळ्यात जास्त प्रमाणात कांदा आणि डाळिंब हे दोन पिकं आहेत. तर या पिकांबाबत शेतकरी जो निराश आहे किंवा त्याला अतिरिक्त आज भांडवल नाही किंवा उधार घ्यायचं म्हणून काहीतरी त्याच्यावर लादलं जातंय, म्हणजे त्याला 500 रुपयाच्या औषधांची आज गरज आहे आणि त्याला तिथंच 2000चे 1000चे औषधं दिले जातात का, तर त्याला एक तर मार्गदर्शक नाही. आणि मार्गदर्शक जरी असला, आपण किती सांगितलं, लिहून दिलं का बाबा हेच घे, याची तुला एवढ्याचीच गरज आहे, तर तो दुकानात गेल्याच्या नंतर दुकानदार त्याला म्हणतो हे दोन औषधं तू घेऊन जाय, चांगला रिझल्ट येईल. त्याला माहीत असतं याला रिझल्ट नाही आहे, पण त्याला एवढंच माहिती आहे का आपले पहिले 50,000 रुपये दे नाही, त्याच्यापेक्षा 1000 रुपयासाठी आपण जीव घातला तर 50,000 हा लगेच मागन. म्हणून हे शेतकरी काय करतात का बा जे देईन ते घ्यायचं आणि आहे त्या पद्धतीनं. आणि ज्यावेळेस तुम्ही क्वालिटीला महत्त्व देता ना, म्हणजे उत्पादन प्रोडक्शन जे वापरताय, खतं असतील औषध असतील, ते जर तुम्ही क्वालिटी वापरले आणि लिमिटेड वापरले तरच तुमच्या पुढं जाऊन मालाला क्वालिटी राहणार आहे. आणि आता आपण जो उत्पादित झालेला माल आहे शेतकऱ्याचा, हा पिकवणं कळतंय आपल्याला, हा थेट ग्राहकापर्यंत पोहोचवणे किंवा देश विदेशात व बाहेरच्या देशांमध्ये एक्सपोर्ट करणे. आज रेसिड्यू फ्री मालाला फार मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. आज माझं बऱ्याचशा एक्सपोर्टरशी बोलणं झालंय, तर ह्या गोष्टी जेव्हा आपण करतोय तर समजा इथं जी गोष्ट शेतकरी 10 रुपयाला विकतोय तर ती गोष्ट तीच मुंबईमध्ये पुण्यामध्ये 50 रुपयाला जाते किंवा एक्सपोर्टला 30 रुपयाला जाते, तर ते 30 रुपये शेतकऱ्याच्या किंवा ते 50 रुपये दलालांच्या खिशात न जाता शेतकऱ्याच्या खिशात कसे येतील, याच्यासाठी आपण आज हा सगळा प्रकल्प उभा केलाय. 10 वर्ष झाले मी शेतकऱ्यांचे हे दुःख पाहतोय, याच्यातून शेतकऱ्याला काहीच आउटपुट नाही, त्याच्यासाठी आपण आज कष्ट करतोय. आणि याची 1 वर्षानंतर तुम्हाला पावती कामाची भेटेल का शेतकरी काय समाधानी आहे आणि ह्या फार्मर प्रोड्युसर कंपनीमुळे शेतकऱ्याचा काय नफा झाला हे तुम्हाला सगळं.
सचिन खरात, सी 24 तास, अकोले. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.